पुण्यामध्ये भाजीपाला घेत असाल तर सावधान, काही महिला ड्रेनेजच्या पाण्यात भाजीपाला स्वच्छ करत असल्याचा व्हिडिओ समोर, कठोर कारवाईची मागणी. पुण्यात मराठा आंदोलकांची मुख्यमंत्र्यांसोबतची बैठक संपली, तर Mumbai मध्ये धडकलेल्या आंदोलकांशी आमचा संबंध नाही, जरांगेंची भूमिका. आरक्षणावरून मनोज जरांगे आणि लक्ष्मण हाकेंमध्ये जुंपली, नाचाची उपमा देत जरांगेंची भुजबळांवर टीका, तर तुमची तमाशा कंपनी आहे का, हाकेंचा सवाल. सुप्रिया सुळेंचे बारामतीत भावी मुख्यमंत्री अशा आशयाचे बॅनर्स, तर युगेंद्र पवारांच्या बॅनर्सवर फिक्स आमदार असा उल्लेख, राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा. लाडकी बहीण योजना बंद करण्याच्या मागणीसाठीच्या याचिकेवरून अजित पवार भडकले. योजना तुमच्या बापाची आहे का? चिपळूणमधील सभेतून दादांचा विरोधकांना सवाल. पाकिस्तानी कलाकारांचा सिनेमा महाराष्ट्रात प्रदर्शित होऊ देणार नाही, राज ठाकरेंचा सोशल मीडियावर पोस्ट करत इशारा. कोल्हापुरात प्राथमिक शिक्षक बँकेच्या सभेत सभासदांना धक्काबुक्की, अमृत संजीवनी योजना लाभांश वाटपावरून गोंधळ, सभासदांनी अपशब्द वापरत घोषणाबाजी केल्यानंतर विरोधकांचा सभात्याग. पुण्यातल्या गणेशोत्सव मंडळांना पोलिसांचा दणका, गणेशोत्सवात ध्वनी प्रदूषणाची मर्यादा ओलांडल्यानं 11 मंडळांवर तर मारामारी, वादविवाद आणि इतर प्रकरणात 19 मंडळांवर गुन्हे दाखल.